सांगलीजवळील हरिपूर गावामध्ये रिव्हर्स रिक्षा स्पर्धांचा थरार रंगला. विजेत्या स्पर्धकानं 4 मिनिटं आणि 33 सेकंदांमध्ये 3 किलोमीटर हे अंतर पार करत विजेतेपद पटकावलं. रिक्षांच्या शर्यतीचा थरार सांगलीतील हरिपूर या ठिकाणी सांगलीकरांना अनुभवायला मिळाला. या रिव्हर्स स्पर्धेमध्ये गल्लीबोळातून धूम स्टाईलनं धावणाऱ्या रिक्षा पाहून अंगावर शहारे उभे राहत होते. यावेळी सांगलीच्या रिक्षा चालकानं या थरारक स्पर्धेमध्ये 3 किलोमीटरचं अंतर केवळ 4 मिनिटं आणि 33 सेकंदात पार करत विजेतेपद पटकावलं. संगमेश्वर नाताळ यात्रेनिमित्त रिव्हर्स रिक्षा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी सांगली जिल्ह्यातून सुमारे 20 रिक्षा स्पर्धकांनी या रिव्हर्स रिक्षा स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. रिव्हर्स रिक्षा स्पर्धेत सहभागी होण्यासाठी या रिक्षाची वेगळ्या पद्धतीनं मॉडिफाय करण्यात आले होते. कमीत कमी वेळात अवघड वळणं असतानाही रिव्हर्स रिक्षा पळवून ही स्पर्धा जिंकण्याचं आव्हान होतं. सुमारे 80च्या स्पीडनं या रिक्षा उलट्या दिशेने धावत होत्या. अत्यंत थरारक अशा या स्पर्धांमध्ये पाहताना उपस्थितांच्या अंगावरती शहारे उभे राहिले. अत्यंत अटीतटीच्या या थरारक स्पर्धांमध्ये विनोद सौदी या सांगलीच्या रिक्षाचालकानं अवघड वळणांचं 3 किलोमीटरचं अंतर फक्त 4 मिनिटं आणि 33 सेकंदांमध्ये पार करून विजेतेपद पटकावलंय.
ते अतिशय अतितटीच्या आणि अतिशय वेगवान अशा या वेगळ्या स्पर्धा या ठिकाणी प्रतिवर्षी या गावामध्ये आयोजित केल्या जातात. या स्पर्धेचं अंतर साधारण एक 5 किलोमीटरपर्यंत या स्पर्धेचं अंतर आहे. ते या स्पर्धकांनी मला वाटतं 4.25 मिनिटामध्ये हे स्पर्धक त्या ठिकाणी पार करतायत आणि अतिशय थरारक अशी ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली जाते.
स्पर्धा होती, त्यात मी प्रथम क्रमांकांचे शशी पाटील दुसरा नंबर आलेला आहे त्यांचा. माझं टायमिंग आहे 4:33 आणि शशीचं आहे 4:37. बस.
किती वर्ष झालं रिक्षा खेळताय?
एक 4 वर्ष झालं रिक्षा खेळतोय.